आइए एक कहाणी सुनाती हूँ. तर ही गोष्ट आहे का इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल म्हणजेच क्रिकेटचे बिग बॉस ICC यांच्याकडून होणाऱ्या विमेन्स क्रिकेट वर्ल्ड कपची.
आता वर्ल्ड कप होणार म्हणजेच टफ मॅचेस होणार, देशादेशांमध्ये फुल टशन असणार आणि सगळ्या जगाचं लक्ष या मॅचेसकडे असणार आहे. या स्पेशल गोष्टी तर रेग्युलर आहेत, पण यावेळेस ही स्टोरी आपल्यासाठी इंटरेस्टिंग आहे, कारण हा वर्ल्ड कप आपल्या भारतात आणि आपल्या मातीत होणार आहे.
आणि हा वर्ल्ड कप ऑर्गनाईज करण्याचा मान आपल्या भारताला मिळालाय. So now we are all set to take off in style. त्यामुळे हा ODI world cup सुरू होणार आहे 30 सप्टेंबरला आणि संपणार आहे 2 नोव्हेंबर 2025ला.
एक्साइटमेंट तर फुल आहे बॉस, कारण 1978, 1997 आणि 2013 नंतर आत्ताच देश विदेशातल्या रणरागिण्या आपलं क्रिकेटचं किट घेऊन जिंकण्यासाठी भारतात येत आहेत.
पण त्यांना सगळ्यात जास्त टफ कॉम्पिटिशन त्यांचीच आहे ज्यांच्या घरी त्या खेळायला येतात. ऑफकोर्स आपली coolest Indian women's cricket team, जी नुकतीच आत्ता इंग्लंडची मेमोरेबल सिरीज दणक्यात जिंकून आली आहे आणि कालच या वर्ल्ड कपचा स्क्वॉड सुद्धा अनाऊन्स झालाय.
लीडर Harmanpreet Kaur सोबत तगडी साथ देणारी इंडियाज फेवरेट स्मृती मानधना आणि चार चांद लावणारे प्लेयर्स वादळी हरलीन देओल, young talent Pratiksha Rawal, cool girl Jemimah Rodrigues आणि स्किल्समध्ये रिच अशी रिचा घोष. बस बस बस, अब और क्या चाहिए बताओ.
हा, आता Shephali Varma ला टीममध्ये का नाही घेतलं याबद्दल कुजबूज सुरू आहे, पण अदर दॅन that एक से बढ़कर एक प्लेअर संघात खेळायला असणार आहेत. आता प्लेइंग 11 मध्ये कोण असणार आहे हे मात्र पहिल्या मॅचच्या वेळेस रिव्हील होईल, जब टॅलेंटेड फिरंगी प्लेयर्स आएंगे हमारे बैंगलोर में डोसा खाने के लिए.
बँगलोर, गुवाहाटी, विशाखापट्टणम आणि इंदोर असे 4 व्हेन्यूज आहेत आणि या होपफुल आणि इंटरेस्टिंग स्टोरीमधला आपला पहिला स्टॉप आहे इंडिया वर्सेस श्रीलंकाची मॅच.
सो काय वाटतंय गाईज, आपली ही फॉर्ममध्ये असणारी विमेन्स क्रिकेट टीम हा पहिला वहिला विमेन्स Cricket World Cup जिंकेल का?
आता पुढची स्टोरी पुढच्या व्हिडिओत, पण त्यासाठी तुम्हाला AGC Sports या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. हा, thank you.